जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिवसेना कोल्हापूर जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त दलित मित्र काकासाहेब माने क्रेडिट सोसायटीचे माननीय चेअरमन व जनरल कामगार संघटना इचलकरंजीचे उपाध्यक्ष श्री अविनाश मोरे व माननीय तरु समिती सदस्या इनपा सौ मीनाताई अविनाश मोरे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थी विकास प्रबोधिनी अब्दुललाट संचलित बालोद्यान येथे अनाथ निराधार भटक्या मुलामुलींची निवासी वसतिगृह शाळा येथे दुपारचे जेवण मोफत देण्यात आले. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र माने साहेब यांचा वाढदिवस अनाथ बालकांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. तसेच दुपारच्या जेवणाचे नियोजन अनाथ बालकांच्या समवेत केल्यामुळे अनाथ बालकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी इचलकरंजी शिवसेना शहर प्रमुख श्री भाऊसाहेब आवळेसर यांच्या वतीने शिवसेना प्रमुख श्री रवींद्र माने यांच्याविषयी मनोगत व्यक्त करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित श्री अविनाश मोरे साहेब, इचलकरंजी शिवसेना शहर प्रमुख श्री भाऊसाहेब आवळेसर, श्री संजय चव्हाण, श्री संदीप माने, श्री हेमंत कांबळे, हाजी इलाई किल्लेदार श्री प्रकाश नलवडे, श्री आनंदा खोंद्रे, श्री किशोर कोरे, श्री चंद्रकांत रवंदे तात्या, श्री अमित शिरगुरे तसेच मान्यवर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी व शिवसैनिक उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी आप्पा उर्फ महेंद्र कांबळे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.